त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलेलं असून पुरुषांसोबत महिला मोठ्या संख्येनं निवडणूक रिंगणात उतरू लागलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या तालुका उपाध्यक्ष तसेच त्र्यंबकेश्वर महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा सौभाग्यवती माधुरी वैभव जोशी यांनी प्रभाग क्रमांक आठ ब मधून भाजपाच्या इच्छुक उमेदवार म्हणून आज आपला अर- उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सौ माधुरी जोशी यांच्या उमेदवारीला त्यांच्या कुटुंबाचा भक्कम सामाजिक वारसा लाभला आहे. त्यांचे सासरे आणि त्रिंबक नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिलीप जोशी यांनी केलेल्या व्यापक सामाजिक कार्याची छाप आजही शहरवासियांच्या मनात असून त्यांचा अनुभव आणि मार्गदर्शन माधुरीताईंना बळ देणारे आहे. मतदार आमच्या आशीर्वादाचा हात ठेवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. माधुरीताईंच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जबाबदार, विकसनशील, संवेदनशील नेतृत्वाची गरज आहे. विकासाभिमुख विचारसरणी असलेल्या उमेदवाराचा मतदार नक्कीच विचार करतील असे माधुरीताई जोशी यांनी म्हटलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला प्रारंभापासूनच उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं.
प्रथमतः जे त्र्यंबकेश्वर नगरीतले सर्व मतदार आहेत, या सर्व मतदारांना नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सर्व मतदारांना मानाचं वंदन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण मतदार हाच राजा असतो, त्याच्या हातातच सगळं असतं. मतदार हे फार जागृत असतात आणि म्हणून मतदार हा खरंच राजा म्हणजे राजाच असतो. त्या राजाला माझा नमस्कार आहे. आणि प्रभाग क्रमांक आठ ब मधून माझी सुनबाई मी भारतीय जनता पार्टीतर्फे उभी केलेली आहे.
इच्छुक उमेदवार
उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे तिकिटाची मागणी केलेली आहे. असं आहे, दोन कुंभमेळे मी दोन हजार तीन आणि दोन हजार पंधराचा कुंभमेळा आम्ही यशस्वी पार पाडलेला आहे. गेल्या कुंभमध्ये मी कुंभमेळा समितीचा व्हाईस चेअरमन होतो. त्याच्या आधी दोन हजार तीनमध्ये मी सभापती होतो आणि सर्वांगीण विकास त्यावेळेस आम्ही केलेला आहे. माझ्या काळातले कामं हे जे रो रोड वगैरे झालेले आहेत हे माझ्या काळातले आहेत. जे पाण्याची टाकी वगैरे झालेली आहे ती माझ्या काळातली आणि कुंभमेळ्यामध्ये जे काही कामं झाले ते आमच्या आमच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत.
तुम्ही कुठल्या ज- मुद्द्यांवर निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय नेमकं तुमचं विजन असणार आहे?
अच्छा. अ, त्र्यंबकेश्वरचा विकास, अ, प्रभागाचा सर्वांगीण विस विकास आणि अ, समाजातील सर्व स घटकांना घटकांचा समावेश असेल अ, सर्वांना मदत मिळेल अशा प्रकारे कार्य करायची इच्छा आहे.
तुम्ही सर्वांकडे जातायत, कशा प्रकारे मतदारांचा पाठिंबा आहे तुम्हाला?
आहे, मतदारांचा पाठिंबा उत्तम आहे, कारण अ, सासऱ्यांनी खूप काम केलं आहे. ते चाळीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतात. अ, माजी नगराध्यक्ष आहे, दोनदा तालुकाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे. त्यामुळे त्यांचा अ, समाजाची अ, संपर्क खूप छान आहे आणि लोकांचाही, आणि अ, नगरपालिकेत माजी नगराध्यक्ष, सभापती पण होते.
अ, काय वाटतं, नक्कीच विजय होईल का तुमचा?
अगदी अगदी नक्कीच नक्कीच विजय होईल. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आपल्याला, त्यामुळे खात्री आहे आपण यावेळेस नक्की यशस्वी होऊ.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.